ज्यांना स्वतःचीच लाज नाही त्यांना आपण काय लाजवणार? त्यापेक्षा अशा लोकांच्या नादी न लागलेलंच बरं. आपण आपल्या आयुष्यात इतके मग्न होऊ की त्यांच्या या वागण्याचा त्रास होणारच नाही. जे आपल्यातून आपली सगळी ऊर्जा शोषून आपला चोथा करायला निघालेले आहेत त्यांना आपण क्षुल्लकच समजावं. त्यापेक्षा आपण स्वतःकडे येऊ, स्वतःच्या मनात एक असं जग निर्माण करू जिथे फक्त चांगुलपणाचाच विजय होईल, जिथे वाईटपणा, स्वार्थ आणि बेईमानी यांसारख्या गोष्टींसाठी जागाच नसेल. जेव्हा आपण स्वतः चांगले आहोत हे आपल्या स्वतःला माहिती असतं, तेव्हा कोणतीच घाण आपल्याला तिच्याकडे खेचू शकणार नाही. आता ही घाण बाहेरच्या व्यक्तीने आणलेली असोत किंवा परिस्थितीमुळे निर्माण झालेली असो.